खासदार शाहू महाराज यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक यासह विविध क्षेत्रात आपल्या उत्तुंग कामगिरीने ठसा उमटवलेल्या खासदार शाहू महाराज छत्रपती यांचा 77वा वाढदिवस मंगळवारी उत्साहात साजरा झाला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच नवीन राजवाड्यावर विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रचंड गर्दी केली. यानिमित्त विविध उपक्रमांचेही आयोजन केले होते. सामाजिक उपक्रमांची जोड या वाढदिवसाला दिली होती. क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या. या सगळ्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. जनतेच्या अमाप प्रेमाने छत्रपतीय कुटुंबीय भारावून गेले. देशभरातील नामांकित व्यक्तींनी शाहू महाराजांना फोन करून शुभेच्छा दिल्या. गेल्या अनेक वर्षापासून शाहू महाराज छत्रपती यांनी शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा यासह अनेक क्षेत्रात मोठी कामगिरी केली. त्यांचा साधेपणा लोकांना भावला, त्यामुळे ते लोकसभा निवडणुकीत विजयी झाले. 6 महिन्यात खासदार म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांचा खासदार झाल्यानंतरचा हा पहिलाच वाढदिवस, त्यामुळं सकाळपासूनच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. नवीन राजवाडा परिसर या शुभेच्छासाठी आज गजबजून गेला होता. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू DT Shirke, जिल्हाधिकारी अमोल येडगे, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, महानगरपालिकेच्या प्रशासक आयुक्त के मंजुलक्ष्मी, इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, माजी महापौर RK Pawar, Mahadevrao Adgule, Rashtrawadi पक्षाचे जिल्हाध्यक्ष VB Patil, गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वास नारायण पाटील, कर्नल बसवराज कल्लोळी यांच्यासह अनेकांनी शाहू महाराज यांना शुभेच्छा दिल्या. याशिवाय शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, RTO Sanjay Bhor, Prince Shivaji Maratha बोर्डिंगचे chairman KG Patil, काँग्रेसचे शहर अध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर अर्जुन माने, संजय मोहिते, विक्रम जरग, स्थायी समितीचे माजी सभापती शारंगधर देशमुख, चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष आनंद माने, बाळ पाटणकर, भाकपचे सतीश कांबळे, जिल्हा बँकेचे संचालक AY Patil, काँग्रेसचे राहुल देसाई, करणसिंह गायकवाड, अजित नरके, अनिरुद्ध पिंपळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शाहू महाराज यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. शाहू विद्यालयात सकाळी त्यांनी मुलांच्या समवेत वाढदिवस साजरा केला. तत्पूर्वी शाहू महाराजांनी करवीर निवासिनी अंबाबाईचे दर्शनही घेतले. माजी खासदार संभाजीराजे, संयोगिताराजे, माजी आमदार मालोजीराजे, मधुरिमाराजे, यशस्विनी राजे, यशराजे या सर्वांनी शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या सर्वांचे स्वागत केलेलं आहे. दिवसभर आज शाहू महाराज यांना शुभेच्छा देण्यासाठी राजवाड्यावर गर्दी झाली होती. समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या शुभेच्छा दिल्या. संपूर्ण राजवाडा परिसर आज गजबजून गेला होता. शुभेच्छांचा वर्षाव आज छत्रपती शाहू महाराज यांच्यावर झाला. प्रचंड गर्दी या निमित्तानं झाली होती. विविध उपक्रम या निमित्ताने राबवण्यात आले. या सर्व उपक्रमांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. अनेक नामांकित व्यक्तींनी, देशभरातील व्यक्तींनी त्यांना फोन करून शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे अनेक मंत्री, आमदार, खासदार यांच्यासह देशभरातील विविध क्षेत्रातील प्रमुख नेते, मान्यवर यांचा यामध्ये समावेश होता. एकूणच 77वा वाढदिवस शाहू महाराज यांचा अतिशय उत्साहात आज साजरा करण्यात आला. आपला वाढदिवसाला जनतेनं जी गर्दी केली त्याबद्दल शाहू महाराज यांनी त्यांचे आभार मानलेले आहेत.